हॅलो मैत्रिणींनो, नमस्कार. रेखा स्पेशलमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण बनवणार आहोत कढी गोळे. त्यासाठी मी हे 2 डाळी घेतलेल्या आहेत. तुरीची डाळ अर्धी वाटी, हरभऱ्याची डाळ अर्धी वाटी. हे आपण 5 तास भिजू घालणार आहोत. चला तर मग आपण भिजू घालूया. वड्यासाठी मी ही डाळ छान 5 तास भिजवून घेतलेली आहे. वड्यासाठी आपल्याला हे साहित्य लागणार आहे. 3 हिरव्या मिरच्या, 10 ते 15 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं. आपल्याला हे सर्व एकत्र वाटून घ्यायचं आहे. आपण हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये घालून फिरून घेणार आहोत. प्रथम आपण डाळ घालून घेऊया. हिरवी मिरची, लसूण, अद्रक. चला तर आपण छान फिरून घेऊया. मैत्रिणींनो, हे मी छान फिरून घेतलेलं आहे. हे असं आपल्याला जाडसरच बनवायचं आहे. यामध्ये आता आपण मीठ घालून घेणार आहोत. मीठ हे आपल्याला याला कमीच घालायचं आहे. हळद, थोडीशी हळद, कोथिंबीर, 3 चमचे बेसन पीठ. याचे आपल्याला छान गोळे बनवून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला मध्यम आकाराचे असे गोळे बनवून घ्यायचे आहे. गोळे हे आपल्याला छोटेच बनवायचे आहे. कढीमध्ये आपण जेव्हा टाकू तेव्हा ते छान फुलणार आहे, त्यामुळे आपण हे छोटे छोटेच बनवणार आहोत. आता आपण कढी बनवून घेऊया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी दही, 3 चमचे बेसन पीठ, अर्धा इंच आलं, 3 हिरव्या मिरच्या, कढीपत्ता आणि थोडीशी कोथिंबीर. 1 वाटी दही, 2 चमचे बेसन पीठ घालून मी हे छान मिश्रण हलवून घेतलेलं आहे. यामध्ये मी 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे पातळ बनवून घ्यायचं आहे. चला, कढई छान तापलेली आहे. आता आपण त्यामध्ये 1 चमचा तूप घालून घेणार आहोत. तूप छान तापलेलं आहे, त्यामध्ये आपण फोडणी करून घेणार आहोत. प्रथम आपण मोहरी घालून घेणार आहोत. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, थोडीशी हळद, अद्रक, हिरवी मिरची, कढीपत्ता. आता आपण हे व्यवस्थित हलवून घेणार आहोत. छान झालेले आहे. आता आपण हे कढीचं मिश्रण त्यामध्ये घालून घेणार आहोत. छान हलवून घेऊया. आपल्याला ही कढी 2 ते 3 मिनिट छान उकळून घ्यायची आहे. सतत हलवायचं. आपल्या कढीला छान उकळी आलेली आहे. त्यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ, अर्धा चमचा साखर, कोथिंबीर. आता आपण हे छान हलवून घेणार आहोत. कढी ही छान उकळल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये गोळे घालून घ्यायचे आहे. चला तर आता आपण हे गोळे घालून घेऊया. आपल्याला हे 2 ते 3 मिनिट बिलकुल हलवायचं नाही. गरम कढईमध्ये आपण असे गोळे सोडून घेऊया. आपण हे 2 मिनिट शिजवून घेणार आहोत. आपली कढी ही छान तयार झालेली आहे. अशा पद्धतीनं वरती गोळे आलेले आहे, म्हणजेच आपण समजायचं की आपले हे गोळे छान शिजलेले आहेत. अशा पद्धतीने हे छान आपले गोळे तयार झालेले आहेत. आपण बघूया, छान झालेले आहेत. चला तर मैत्रिणींनो, तयार झाली आपली कढी गोळे रेसिपी. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.